बाळा, सासरच्या घरात सर्व काही ठीक आहे ना? जावई, सासू सासरे यांची वागणूक कशी आहे? सासरची माणसं कशी आहेत? नवविवाहित मुलगी निशा पहिल्यांदा माहेरी आली तेव्हा तिची आई मंजिरीने लेकीला विचारलं. हो मम्मा, सगळं ठीक आहे, निशा म्हणाली. काही अडचण असेल तर सांगत जा, असे मंजिरी बोलली. अगं मम्मा, तिथं ना ऑटोमॅटिक गॅस नाही, तो जुन्या पद्धतीचा गॅस आहे. मला तिथे स्वयंपाक करताना जरा गोंधळायलाच होतं. आईंना सांगितले मी, त्या म्हणाल्या बघू, घेऊ ऑटोमॅटिक गॅस थोड्या दिवसांनी, पण तोपर्यंत मला ॲडजस्ट करावं लागेल, निशा तोंड पाडून म्हणाली. तेव्हा मंजिरी गप्प बसली, काहीच बोलली नाही. पण संध्याकाळी जेव्हा मुलगी सासरी जाऊ लागली तेव्हा ऑटोमॅटिक गॅस निशाच्या हातात देत म्हणाली, माझ्या मुलीने एका छोट्या गोष्टीसाठी का त्रास सहन करावा? आणि मुलीला मिठी मारली. निशा पण खूप खुश झाली आणि आनंदाने सासरच्या घरी गेली. सासरी गेल्यावर सासूने विचारले असता मम्मानेच गॅस दिला असं बोलून निशा मोकळी झाली. काही दिवसांनी निशा पुन्हा काही दिवस राहण्यासाठी तिच्या माहेरी आली. निशा, गॅस नीट चालू आहे का? आता काही प्रॉब्लेम तर नाही ना? चहा पिता पिता मंजिरीने निशाला विचारलं. हो मम्मा, ठीक आहे, पण मायक्रोवेव्ह नाही का तिथं? जेवण गरम करायला सारखं सारखं गॅससमोर उभं राहावं लागतं. तुला तर माहीतच आहे ना, या गरमीत किती त्रास होतो, वैताग येतो नुसता, निशा म्हणाली. ज्या दिवशी निशा परत जात होती त्या दिवशी मंजिरी मार्केटमधून नवीन मायक्रोवेव्ह घेऊन येते. निशा, हा मायक्रोवेव्ह गाडीत ठेव, मंजिरी म्हणते. पण मम्मा, तू हे का विकत घेतलेस? मायक्रोवेव्ह बघून निशा म्हणाली, ठीक आहे बाळा, तू 4 दिवस राहायला आली, म्हटलं काहीतरी गिफ्ट द्यावं तुला, मंजिरी म्हणाली. यावेळीही निशा आनंदाने सासरी परत गेली. मंजिरी, हे चुकीचं आहे. तू निशाला नवीन मायक्रोवेव्ह घेऊन द्यायला नको होता. मला काही हे पटलं नाही, मंजिरीचा नवरा अजय बोलला. अहो, आपल्या एकुलता एक मुलीला छोट्या छोट्या गोष्टींसाठी असं कसं अस्वस्थ पाहणार? माझ्याच्याने असं बघवलं जात नाही. एखादी वस्तू दिली तर काय झालं त्यात? मंजिरी म्हणाली आणि आत गेली.
काही दिवसानंतर, बाळा, दिवाळी आली आहे. आम्ही सर्वांसाठी भेटवस्तू आणल्या आहेत. तुला काही हवे असेल तर सांग, मंजिरी फोनवर निशाला म्हणाली. अगं आई, इथली वॉशिंग मशीन काही वेळा नीट चालत नाही, त्यामुळे कधीकधी मला कपडे हाताने धुवावे लागतात. शक्य असेल तर. निशाने तिचे वाक्य अर्ध्यात सोडले. बरं, चल भेटू मग दिवाळीला, असे म्हणत मंजिरीने कॉल कट केला. दिवाळी भेटवस्तूंसह नवीन वॉशिंग मशीन घेऊन मंजिरी आणि अजय निशाच्या घरी पोहोचले. असेच दिवस निघून जात होते आणि निशा तिच्या घरातलं काही ना काही असं रडगाणं गात राहायची आणि मग तिची आई लेकीच्या प्रेमाखातर ती वस्तू लगेच उपलब्ध करून द्यायची. निशाच्या वडिलांना हे मायलेकीचं वागणं पटत नसे. ते अनेक वेळा बायकोला समजावून सांगत असे, पण मुलीच्या बाबतीत मंजिरी अजिबात ऐकत नव्हती. आज निशाच्या लग्नाचा दुसरा वाढदिवस आहे. मंजिरी आणि अजय त्यांच्या मुलीच्या घरी जाण्याच्या तयारीत होते. तेवढ्यात निशा तिथे आली. मम्मी, पप्पा, मनोजला नवीन गाडी घ्यायची आहे. गाडी 12 लाखांची आहे. त्याच्याकडे 7 लाख आहेत. तुम्ही 5 लाख देऊ शकता का? आम्ही तुमचे लवकरच पैसे परत करू, निशा बोलली. पण निशा, तुझ्या लग्नात आम्ही तुला गाडी दिली होती, मग आता दुसरी गाडी कशाला? निशाचे वडील म्हणाले. पप्पा, ती गाडी स्वस्तातील आहे. त्या गाडीला नवीन फॅसिलिटी नाहीत. मनोजला लेटेस्ट गाडी घ्यायची आहे, निशा म्हणाली. पण बाळा, ही रक्कम खूप मोठी आहे. एवढ्या रकमेची व्यवस्था करणे अवघड आहे. 20-30 हजारांचा प्रश्न असता तर ती गोष्ट वेगळी आहे. आता तुझे वडीलही रिटायर झाले आहेत, असे निशाची आई मंजिरी म्हणाली. निशा रागावून निघून गेली. तिला वाटले की तिच्या पप्पांना रिटायरमेंटचे पैसे मिळाले असतील, तरी पण त्यांना पैसे द्यायची इच्छा नाही. पण रिटायरमेंटचे पैसे तिच्या लग्नाचे कर्ज फेडण्यातच गेले हे तिला माहीत नव्हतं. निशा, तू परत का आलीस? सगळं ठीक आहे ना? 2 दिवसांनी मुलीला दारात पाहून मंजिरी चकित झाली. अगं आई, काय सांगू, मनोज खूप चिडला आहे आणि म्हणतो तू पण गाडीतून फिरशील ना, की मी एकटाच फिरणार आहे? आता तुझ्या पप्पांनी पैसे दिले असते तर काय झालं असतं? नंतर पैसे मिळाल्यावर आपण ते परत केलेच असते ना. असंही तू मागितलेली प्रत्येक गोष्ट त्यांनी दिली आणि मी मागितली तर उडवाउडवी करायला लागले. मला काही माहिती नाही, तू घरी जा आणि पैसे घेऊनच परत ये.
निशाने रडत रडत सगळं सांगितलं. निशा, मनोजचं हे वागणं चुकीचं आहे. 15-20 हजार आणि 5 लाखात जमीन आसमानाचा फरक आहे. मंजिरी जरा रागातच बोलली. पण मम्मा, आम्ही नंतर पैसे देऊ तुमचे, पण प्लीज आता काहीतरी ॲडजस्ट करा ना. निशा म्हणाली. पैसे कुठे आहेत बाळा? तुझ्या लग्नाचं कर्ज फेडण्यातच सगळं संपलं. आम्ही स्वतः पेन्शनने आमचं घर चालवतोय. थांब, मी आत्ता जावयाशी बोलतो, निशाचे पप्पा म्हणाले. मनोजला फोन केला. त्याने फोन उचलला नाही. अनेक वेळा प्रयत्न करूनही मनोजने काही फोन उचलला नाही. पैसे मिळाले नाहीत तर मला घरात येऊ देणार नाही. मी काय करू पप्पा? निशा रडत म्हणाली. अजय आणि मंजिरी निशाला दिलासा देतात. संध्याकाळी ते मुलीला घेऊन तिच्या सासरच्या घरी पोहोचले. बघतात तर घराला कुलूप असतं. निशाच्या सासूबाई दुसऱ्या मुलाच्या घरी गेल्या होत्या आणि मनोज ऑफिसच्या कामासाठी दुसऱ्या शहरात गेला होता. घरी परत आल्यावर निशा तिच्या खोलीत जाऊन रडायला लागली, कारण मनोजने तिला शहराबाहेर जाणार आहे या बाबतीत काहीच सांगितलं नव्हतं आणि आता तो फोनही उचलत नव्हता. बरेच दिवस झाले पण मनोजने निशाला फोन केला नाही. तिला वाटत होते की ती एकटी पडली आहे, कारण नवऱ्याने पैशांसाठी बोलणं बंद केलं आणि मम्मी पप्पा पैसे द्यायला तयार नाहीत. अजय आपल्या पत्नीला मंजिरीला म्हणतो, हे सगळं तुझ्यामुळे होतंय. मी तुला आधीही सांगत होतो की मुलीला प्रत्येक वेळी मदत करणं योग्य नाही. त्यांचं ते बघून घेतील. आपल्या मुलीला आणि जावयाला वाटू लागलं की आपण कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे देऊ. आज निशा घरी बसली ना, त्याला तू जबाबदार आहेस. मुलीच्या संसारात कितपत लक्ष घालावं याला मर्यादा पाहिजे. साधा गॅस वापरला असता किंवा इतर गोष्टी ज्या निशाला देत होतीस त्या वापरल्या नसत्या तर काय झालं असतं? तुमचं बरोबर आहे. मला वाटलं की मी माझ्या एकुलत्या एक मुलीला मदत करते, पण मला माहीत नव्हतं की मी तिला परावलंबी करते. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. आता काहीही करा, पण ही चूक कशी तरी सुधारा. मंजिरी रडत म्हणाली. ठीक आहे, उद्या निशाच्या सासूबाईंकडे जाऊया. त्या मनोजला नक्कीच समजावतील असा मला पूर्ण विश्वास आहे.
दुसऱ्या दिवशी निशाला घेऊन ते दोघे मनोजच्या भावाच्या घरी जातात. निशाच्या सासूला यातलं काहीच माहीत नव्हतं. मनोजने निशाला माहेरी पाठवलं हे माहीत होतं, पण त्याचं कारण माहीत नव्हतं. घडला सगळा प्रकार त्या ऐकून घेतात आणि म्हणतात, आज जे काही घडलं आहे त्याला तुम्ही दोघेही कोणत्या ना कोणत्या प्रकारे जबाबदार आहात. जे माहेरी आहे ते सासरी असायलाच पाहिजे असं काही नाही. संसार या छोट्या मोठ्या वस्तूंनी नसतो चालत. त्या निशाचीही चांगली कान उघाडणी करतात. मग त्या लगेच मनोजला फोन करून यायला सांगतात. संध्याकाळपर्यंत मनोज येतो. मनोजलाही चांगलंच सुनावतात. त्याची चूक लक्षात आणून देतात. मंजिरी आणि अजय त्यांचे खूप खूप आभार मानतात, कारण आज त्यांच्या समजुतीने मुलीचा संसार पुन्हा सुरू होतो. मित्रांनो, अनेकदा असे घडते की मुलीला सासरच्या घरात काही अडचण आली किंवा कोणत्याही गोष्टीची कमतरता भासली तर आईवडील लगेच उपलब्ध करून देतात. मग गरज नंतर सवय बनते आणि सासरची लोक अनावश्यक मागण्या करू लागतात. ती पूर्ण न केल्यास मुलीला अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तिचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. जर तुमची मुलगी विवाहित असेल तर तिच्या सुखदुःखात साथ द्या, पण तिला स्वतःला काही समस्यांना सामोरे जाऊ द्या. संसार म्हटलं की थोडंफार चटके सोसावे लागतात, त्याशिवाय तो संसार गोड होत नाही, नाही का?
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.